नमस्कार मित्रांनो, बाहेरच्या चळवळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निवळला, त्यामुळे 4 दिवस महाराष्ट्रात कुठे पाऊस पडणार या ठिकाणी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा मित्रांनो, जेणेकरून व्हिडिओमध्ये तुमच्याकडे पाऊस येणार का नाही, तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावात पाऊस येणार का नाही यासाठी जाणून घ्या, जेणेकरून तुमचे काही कामं असतील तर शेताकडचे वगैरे ते आटपून घेता येईल. तर व्हिडिओला पूर्ण बघा मित्रांनो. तर चालू करूया व्हिडिओला. तर बघा मित्रांनो, उत्तर तुफान पाऊस, अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निवळला, पुढील 4 दिवसात महाराष्ट्रात कुठे काय अंदाज? उत्तर व मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. गेल्या 24 तासात विविध कोकण आणि घाट भाग हलक्या ते मध्यम पावसाची नोंद आहे. तर बघा मित्रांनो, मान्सूनने दक्षिण व मध्य भाग व्यापला असून उत्तरेतील राज्यामध्ये तुफान हजेरी लावली आहे. सध्या कमी दाबाच्या सक्रिय पट्ट्यामुळे उत्तर राजस्थान, हिमाचल प्रदेश, पंजाब, उत्तर प्रदेशमध्ये वादळी वाऱ्यासह अतिमुसळधार पावसाची नोंद होते. दक्षिण भारतातही पावसाचे अलर्ट देण्यात आले आहे. दरम्यान महाराष्ट्रात पुढील 4 दिवस पावसाचे जोर ओसरणार आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. आता राज्यात पुढील 4 दिवसात पावसाचे जोर काहीसा कमी होणार असून मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाट, वादळी पावसाची शक्यता आहे. यामुळे वाऱ्यांचा वेग ताशी 30 ते 40 किलोमीटर असून हलका ते मध्यम पाऊस राहण्याची शक्यता आहे. उत्तर व मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. गेल्या 24 तासात विविध कोकण आणि घाट भाग हलक्या ते मध्यम पावसाची नोंद आहे. हवामान विभागाचा अंदाज काय? अरबी समुद्रापासून दक्षिण गुजरात, उत्तर मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य प्रदेश ते झारखंडपर्यंत हवेचे आणखी एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. कमी दाबाचे क्षेत्र निवळल्यानंतर किनारपट्टीला समांतर कमी दाबाचा पट्टा देखील विरून गेला. त्यामुळे राज्यात पाऊस ओसरला आहे. भारतीय हवामान विभागाने शुक्रवारी पूर्व राजस्थान आणि मध्य प्रदेशातील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. छत्तीसगड, हरियाणा, दिल्ली, हिमाचल प्रदेश, पंजाब, उत्तर प्रदेश आणि विदर्भाच्या काही भागातही मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
आज पावसाचे अलर्ट कुठे कुठे? हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज 12 जुलै छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव तसेच अमरावती, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. 13 जुलै रत्नागिरी, सातारा व नाशिक घाट परिसर, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांना येलो अलर्ट. पुण्यासह नगर, पालघर, संभाजीनगर, जालना व जळगाव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. 14 जुलै तळकोकणासह किनारपट्टी भागात पावसाचे येलो अलर्ट. यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यासह पुणे, सातारा व कोल्हापूरच्या घाटमाथ्यालाही येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी 4 दिवसात पुढील पावसाचे अंदाज या ठिकाणी वर्तवला आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.